सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज नमो शेतकरी योजनेबाबत समोर आलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी पंधरा ऑगस्ट रोजी पाच कोटीचा निधी जमा केलेला आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट समोर आलेली आहे. शेतकऱ्यांची धक्कादायक बातमीसुद्धा समोर आलेली आहे. मित्रांनो, आनंदाची बातमीसुद्धा आलेली आहे आणि धक्कादायक बातमीसुद्धा समोर आलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी काय दिलेली आहे आणि धक्कादायक बातमी कोणती दिलेली आहे नक्की पहा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार असा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता कधी येणार? नमो शेतकरी योजनेचा निधीतसुद्धा जमा झालेला आहे, तर हप्ता कधी येणार असे शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न पडलेले आहेत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आहे नक्की पहा आणि शेतकऱ्यांसाठी धक्कादायक बातमी कोणती आहे बघा. मित्रांनो, शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून अपात्र केलं जात आहे. कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवले आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलं आहे बघा. कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठेवलेलं आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व कळलं जातं. किसान सन्मान निधी योजना हा असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना या योजनेमध्ये पैसे नक्की मिळत असतात, परंतु कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेतून प पैसे मिळणार नाहीत आणि कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत नक्की पहा, लक्ष देऊन बघा. पी एम किसान योजनेचा हप्ता थोडासा उशिरानं आल्यामुळे शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा थोडासा हप्ता लांबलेला आहे, कारण त्यामध्ये शेतकऱ्यांच्या अर्जाची पडताळणी करून शेतकऱ्यांना पात्र किंवा अपात्र करणार आहेत. म्हणजे सरकारच्या नियमानुसार आता सर्व शेतकऱ्यांना पात्र आहे, त्या शेतकऱ्यांना काही अपात्र करणार आहेत. कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठेवणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवणार आहेत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कारण लांबलेला आहे, कारण म्हणजेच नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी, सर्व शेतकऱ्यांच्या फॉर्मची पडताळणी केल्यामुळे सरकारला थोडासा वेळ लागलेला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना आता ठराविक शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना अपात्र करण्याची सरकारची ठणकावून सांगितलेलं आहे की कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र करायचं. सर्व शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के नमो शेतकरी योजनेच्या त्याचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र कर ठेवणार आहेत नक्की पहा आणि कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवणार आहेत नक्की पहा.
मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, सरकारी नोकरीवर असतील किंवा सरकारी पेन्शनधारक असतील, अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच त्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, अशा योजनेचा एकाही योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. आणि कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवणार आहेत, म्हणजे पडताळणीमध्ये त्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे असे सांगितलेलं आहे, त्या शेतकऱ्यांचं सुद्धा सांगणार आहे बघा. सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे. पाच एकरपेक्षा कमी जमीन असणं गरजेचं आहे. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे. नंतर ना ज्या शेतकऱ्यांकडे फोर व्हीलर आहे त्या शेतकऱ्यांना मिळणारच नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे फोर व्हीलर आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. आणि शेतकऱ्यांकडे फोर व्हीलर नसणं गरजेचं आहे. सरकारी घरामध्ये पेन्शनधारक किंवा सरकारी नोकरीवर असणाऱ्या असणं नसणं गरजेचं आहे. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता येतो. बारा जिल्ह्यांमध्ये आता शंभर टक्के दोन हजार रुपये जमा होणार. कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या तारखेला शंभर टक्के जमा होणार आहे नक्की बघा. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की सर्व शेतकऱ्यांसाठी आता ठराविक बँका ठेवणार आहेत, म्हणजे कोणत्या ठेवणार आहेत नक्की पहा. आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बँका सांगणार आहे, कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या नक्की तारखेला पैसे जमा होणार आहे. आता लगेचच सांगतो बघा, व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. दोन मिनिटांमध्ये व्हिडिओ संपणार आहे. या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे आणि शंभर टक्के कोणत्या तारखेला येणार आहेत लक्ष देऊन बघा. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठ्या प्रमाणात चर्चा केलेली आहे. कोणत्या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता थोडासा लेट झालेला आहे, कारण त्या फॉर्मची पडताळणी असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर आलेला नाही. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ताच्या पड फॉर्मची पडताळणी झालेली आहे आणि सरकारच्या माध्यमातून पाच कोटी रुपयेचा मंजूरसुद्धा निधी झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या तारखेला या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार अशी बैठकीमध्ये सुद्धा घोषणा केलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी नक्की तारखा कोणती आहे, तारखेला या पैसे येणार आहेत, नक्की लक्षपूर्वक बघा. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची चार कामे कोणती आहेत नक्की पहा आणि तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता शंभर टक्के या तारखेला. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची चार कामे कोणती करावी लागणार आहेत नक्की पहा आणि तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता शंभर टक्के या तारखाला सांगणार आहे. त्या तारखाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के दोन हजार रुपये जमा होतील का.
सर्व शेतकऱ्यांनी कोणती नक्की कामे करायची आहेत नक्की पहा. पहिलं काम आहे, सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे. आपला मोबाईल नंबर बँक खात्याची लिंक असणं गरजेचं आहे. आपल्या रेशन कार्डची ए के वाय सी असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर बघा, महत्त्वाचं काम आहे, आपला आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव आणि जन्मतारीख हे सेम असणं गरजेचं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांचं अनेक चुका झालेल्या आहेत, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यात आलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या नावाची व जन्मतारखेची नक्की दुरुस्ती करून हे चार कामे नक्की करायची आहे, तरच तुम्हाला नमो शेतकरी न्यूजचा हप्ता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या ठराविक बँका आहेत नक्की पहा, लक्षपूर्वक बघा. पहिली बँक आहे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, इंडिया ओव्हरसीज बँक आहे, अशा अनेक बँका आहेत. मित्रांनो, ठराविक सरकारी बँका असल्यामुळे स सर्व शेतकऱ्यांना या नमो शेतकरी योजनेचा पैसा जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या ठराविक बँकांमध्ये शेतकऱ्यांना अतिशय आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना या बँकांमध्ये तुमचं खातं असेल तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. आणि आपण आता कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत खात्रीशीर सांगणार आहे आणि कोणत्या तारखेला शंभर टक्के जमा होणार आहेत हे सुद्धा पहा. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे, लक्षपूर्वक बघा. तुमचा जर जिल्हा असेल तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सर्व शेतकऱ्यांनी इकडे लक्ष देऊन बघा. आता मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बघा, ठाणे आहे, नांदेड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, पुणे आहे, मुंबई आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, उस्मानाबाद आहे, मग लातूर आहे. या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा पैसा जमा होणार आहेत. म्हणजे या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के आता दोन हजार रुपयेचा हप्ता त्यांच्या खात्यावरती लगेचच जमा होणार आहे. आणि ही चार कामे नक्की सर्व शेतकऱ्यांनी नक्की करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती न नक्की येणार आहे. पंधरा तारखे रोजी सरकारने सांगितलेले होते की नमो शेतकरी योजनेचा हप्ता देऊ, परंतु शेतकरी मित्रांनो, पंधरा तारखेला जमा निधी झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता अठरा तारखेला शंभर टक्के पैसे जमा होईल असे सांगितलेले आहे. सोळा सतरा तारखेला सुट्टी असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के अठरा अठरा तारखेला शंभर टक्के पैसे जमा होतील. ज्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचा असेल, पी एम किसान योजनेचा असेल, त्या योजनेचा लाभ घेतला नसेल तर नक्की घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.